आणि यानंतर पुणेकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पुण्यातील भिडे पूल आणखी दीड महिना बंदच राहणार आहे. सदाशिव पेठेतून डेक्कन मेट्रो स्थानकात जाण्यासाठी महामेट्रोकडून भिडे पुलावरून लोखंडी पादचारी पूल उभारण्यात येतोय आणि त्यामुळे हा पूल 6 जूनपर्यंत बंद ठेवण्यात येणार होता. पण प्रत्यक्षात या पादचारी पुलाचं काम केवळ 20%च पूर्ण झालंय. त्यामुळे महामेट्रोनं 15 ऑगस्टपर्यंत पूल बंदच राहणार असं जाहीर केलंय.
सदाशिव पेठेतून डेक्कनकडे जाणारा भिडे पूल मार्च महिन्यापासून बंद आहे. 6 जूनला या पुलाची मुदत संपण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. 6 जूनपर्यंत पूल वाहतुकीसाठी खुला होईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र अजूनही भिडे पूल हा 15 ऑगस्टपर्यंत खुला करता येणार नाही असं पत्र जे आहे ते महामेट्रोने महानगरपालिका आणि वाहतूक विभागाला दिलेलं आहे. आपण जर पाहिलं तर पादचारी पूल जो आहे तो या ठिकाणी तयार करण्यात आपल्याला पाहायला मिळतंय, त्याच्यावरती काम सुरू आहे. बाबा भिडे पुलाचं काम हे मार्च महिन्यामध्ये सुरू झालेलं होतं, मात्र आज त्याची मुदत संपतीये, अजूनही काम पूर्ण झालेलं नाही. हे काम पूर्ण होण्यासाठी 1.5 महिना लागेल. कॅमेरामन किरण काजळेसह सागर Saam TV, Pune.